संघर्ष टाइम्सतेर्चा कुसगाव विरोधात सातारा ते मंत्रालय पायी मोर्चा आंदोलनाचा चौदावा दिवस सातारा जिल्ह्यातील तालुका वाई मौजे कुसगावमध्ये सुरू असलेल्या येथील अवैध ब्लॅक जेम स्टोन क्रशर विरोधात शेतकरी आणि ग्रामस्थांनी न्याय मिळवण्यासाठी मंत्रालयाच्या दिशेने पायी मोर्चा काढला आहे आज या पायी मोर्चाचा चौदावा दिवस असून महिला पुरुष वृद्ध लहान मुले आंदोलनकर्ते खालापूर परिसरात पोहोचले आहेत प्रशासनाच्या बेकायदेशीर परवानग्या नियमांचं उल्लंघन आणि संबंधित अधिकाऱ्यांच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित करत आंदोलनकर्त्यांनी जोरदार मागण्या मांडल्या आहेत सातारा जिल्ह्यात एकशे एक्केचाळीस गावांना भूस्खलनाचा धोका असून दोन हजार एकोणवीस पासून सात वर्षात जिल्ह्यावर आलेले अस्मानी संकट मोर्चेकऱ्यांनी शासनाकडे तात्काळ न्याय देण्याची आणि बेकायदेशीरपणे खान व क्रशर परवाने रद्द करण्याची मागणी केली आहे अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे काय नक्की एकसर नमस्कार मी एक जिल्हा सातारा आहे आम्ही ते आता पायी आहोत आमची एकच समस्या आहे की खान बंद झाली पाहिजे कारण की ह्या सर्व लेडीज आता इथपर्यंत आलेल्या आहेत फक्त खान बंद करण्यासाठी कारण की प्रचंड आम्हाला प्रचंड आम्हाला त्रास होतो त्या बाबतीत कारण की छोटी छोटी लहान मुलं आहेत त्यांना भरपूर प्रमाणात त्रास होतो इव्हन गुरांचाही तिथं चारा आहे गुरांना पाहिजे असा चारा भेटत नाही शेती आहे शेतीची सर्व वाट लागलेली आहे बंदर आहेत त्या धुळीमुळे तिथे गुरांना पाणी वगैरे काही प्रमाणात प्यायला भेटत नाहीये त्यामुळे आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत काहीही करून आम्हाला क्रेशर हा बंद झालाच पाहिजे एवढी आमची मंत्रालयातील सर्व कर्मचाऱ्यांना आम्हाला आमची एवढीच विनंती आहे फक्त आणि फक्त एक तर क्रेशर बंद झालाच पाहिजे मी तुण पुढे मंत्रालयावर जाणार आहोत याच्यासाठी जा जाणार आहे की क्रशर बंद झाला पाहिजे हा एक मेवा आमचा मुद्दा आहे की फक्त क्रशर हे बंद झालीच पाहिजे मित्र आज तपासणी आपल्या परंतु काय दखल घेतलेली आणि नमस्कार मी विक्रम पाटकर आजचा आमचा चौदावा दिवस आहे मोर्चाचा आणि वाईपासून आम्ही आता इथपर्यंत खालापूरपर्यंत चालत आलेलो आहोत पण चौदा दिवस होऊन सुद्धा अजून सुद्धा शासनाने आमची कोणत्याही प्रकारे दखल नाही घेतलेली किंवा प्रशासनाचा कोणताही माणूस अजूनपर्यंत आमच्यापर्यंत ना आलेला नाही आहे तर आमची एवढीच मागणी आहे की हे कितपर्यंत चालणार आहे की जेवपर्यंत एखाद्याचा जीव जाणार आहे तोपर्यंत तुम्ही तो तो जागा होणार आहे का प्रशासन कधी जागा होणार आहे लोकशाहीमध्ये ह्या गोष्टी घडणं ही खूप आजीर्वाणी गोष्ट आहे आणि असं नाही झालं पाहिजे आम्हाला कमीत कमी अपेक्षा होती की शासन जागं होईल आणि आमच्या मागण्या का काय आहेत आमच्या काय एवढ्या मोठ्या मागण्या आहेत आमच्या दोन तीन मागण्या आहेत आणि त्या रास्ता आहेत तरी सुद्धा अजून शासनाने आमची दखल घेतलेली नाही याच्या मागे राजकीय पार्श्वभूमी आहे असं आम्हाला वाटतं कारण की आमचे जे अधिकारी आहेत कलेक्टर असतील किंवा तहसीलदार असतील किंवा कोणी असेल त्यांनी आम्हाला क्लिअर सांगितलेलं होतं त्यावेळेस ते सर्व बोलले होते ठीक आहे याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप आहे आणि राजकीय हस्तक्षेप असल्यामुळे एवढं प्रेशर पडत आहे सबस्क्राईब प्रेस द मिस अपडेट